शेतकऱ्यांची बँक म्हणून ओळख असणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज वितरित करते. हे कर्ज वितरित करतानाही राजकारण करत तोंड पाहून कर्ज दिले जात होते. आम्ही बँकेमार्फत मागील त्या शेतकऱ्याला कर्ज वितरित करत मार्च महिन्यात नव्वद टक्के कर्ज वाटप केले आहे. बँकेमार्फत कर्ज देणे उपकार नव्हे तर तो व्यवहार आहे. कर्ज देणे बँकेचा आत्मा आहे. माणसाची वृत्ती चांगली असेल तर लोकांच्या प्रवृत्तीत बदल होतो. प्रवृत्तीत बदल झाला तर विजय मिळवायला वेळ लागत नाही. म्हणून अशा कामासाठी बँकेचे अनेक संचालक आमच्यासोबत जुळले आणि बँकेची सत्ता आमच्या जवळ आली. ही बँक बच्चू कडूसाठी ताब्यात घेतली नाही तर शेतकऱ्यांसाठी घेतली, असे प्रतिपादन जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी achalpur बाजार समितीत आयोजित शेतकरी मेळावा व व सत्कार कार्यक्रमाप्रसंगी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा बँकेचे ज्येष्ठ संचालक व माजी आमदार नरेशचंद्र ठाकरे हे होते. उपाध्यक्ष अभिजित ढेपे, achalpur बाजार समितीचे सभापती राजेंद्र गोरले, बँकेचे संचालक जयप्रकाश पटेल, आनंद काळे, अजय मेहकरे, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष प्रभुदास ठाकरे, डॉक्टर अजय कडू, अजय उबाड, अशोक जंजाळ, मंगेश हुड आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. यापूर्वी शेतकरी हितापेक्षा राजकीय हिताला प्राधान्य दिल्या जात असल्याचा उल्लेख बच्चू कडू यांनी आपल्या भाषणातून केला. achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी एक कोटीची योजना लवकरच आणू, तर achalpur मतदारसंघातील चांदूर बाजार व achalpur तालुक्यातील प्रत्येक सोसायटीत सहकार भवनाच्या निर्मितीसाठी वीस लाखाच्या निधीची तरतूद करू, असेही बच्चू कडू म्हणाले. बच्चू कडूंचे आगमन होताच या कार्यक्रमस्थळी भव्य अशा क्रेनच्या माध्यमातून भाऊंच्या गळ्यात गुलाब फुलांचा हार सुद्धा घालण्यात आला. यावेळी माजी आमदार नरेशचंद्र ठाकरे यांनी बच्चू कडूंच्या कार्यप्रणालीचे स्वागत करत बँक विकासाकडे जात असल्याचे म्हटले. बच्चू कडूंनी यावेळी केक कापून वाढदिवस साजरा करण्याऐवजी टरबूज कापल्याने या कार्यक्रमस्थळी एक हास्य निर्माण झाले आणि भविष्यात बच्चू कडू लोक महाविकास आघाडी सोबत येणार काय, असे वक्तव्य नरेंद्र ठाकरे यांनी केले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने शेतकरी आणि त्यांचे समर्थक उपस्थित होते. मोनू सुडेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.